नमस्कार, मी जान्हवी सावंत. मेट्रो महाफास्टमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊया बातम्यांचा वेगवान आढावा. सोमवारी 16 सप्टेंबर रोजी मिळणारी ईद ए मिलादची सुट्टी रद्द करण्यात आलेली आहे. दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्याकरता या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सोमवारी ईद ए मिलादची शासकीय सुट्टी रद्द करून बुधवारी 18 सप्टेंबर रोजी देण्यात आलेली आहे. याविषयी शासकीय परिपत्रक काढण्यात आले. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आता मंगळवारी अनंत चतुर्दशी आणि बुधवारी ईद ए मिलादची सुट्टी मिळणार आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत नव्याने प्रस्तावित असलेल्या 7 पोलीस ठाण्यांना अस्तित्वात येण्याच्या दृष्टीने लवकरच मुहूर्त मिळणार आहे. आंबेगाव, नांदेड सिटी, बाणेर, खराडी, वाघोली, फुरसुंगी आणि काडेपळ ही नवीन 7 पोलीस ठाणी प्रस्तावित आहेत. सार्वजनिक गणेश मंडळांना रात्री उशिरापर्यंत भेट देणाऱ्या गणेश भक्तांना आता शेवटच्या लोकलची चिंता न करता फिरता येणार आहे. उत्सव काळामधील संभाव्य गर्दी लक्षात घेता सुट्टीच्या 3 दिवसामध्ये एकूण रात्रकालीन 22 विशेष लोकल फेऱ्या चालवण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलेला आहे. Reserve Bank of India bank हॉलिडेचे नियोजन करते. त्या वेळापत्रकानुसार फक्त 14 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर या दिवशीच बँक हॉलिडे असणार आहे. यामध्ये लागोपाठ सुट्ट्या आहेत, त्यामुळे लोकांच्या महत्त्वाच्या कामामध्ये 5 दिवस अडथळा येऊ शकतो. प्रत्येक राज्यामध्ये बँक हॉलिडे वेगवेगळ्या दिवशी आहे. त्यांच्या सण समारंभानुसार तिथे बँक हॉलिडे कधी असणार हे ठरवलं जातं. त्यातच या दिवसांमध्ये दुसरा शनिवार आणि रविवार आलाय, त्यामुळे बँका सलग बंद असणार आहेत. विवाहाचा आमिष दाखवून एकीवरती लैंगिक अत्याचार केला. ही तरुणी गर्भवती राहिल्यानंतर त्याने तिला धमकावून गर्भपात करण्यास भाग पाडले. त्यानंतर त्याने पुन्हा तिच्यावरती शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याला तरुणीने नकार दिल्यानंतर त्याने अश्लील छायाचित्रे आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसारित करण्याची धमकी दिली. अधिक तपास कोंढवा पोलीस करतायत. नाशिक विमानतळ सुरू झाल्यापासून शुक्रवारी सर्वाधिक प्रवाशांनी प्रवास केलाय. ओझर विमानतळावरून शुक्रवारी 1228 प्रवाशांनी विमान प्रवास केलाय. 2015ला नाशिक विमानतळ सुरू झालं होतं, मात्र काही अडचणीमुळे विमानसेवा बंद पडत होती. विसर्जन मिरवणुकीमध्ये जास्त आवाजाची लाऊडस्पीकर आणि त्याला मदत करणारी उपकरणं वापरू नका. पुणे पोलिसांकडून मंडळांवर कारवाई करण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालय आणि हरित लवाद यांनी घालून दिलेल्या अटीनुसारच मिरवणुका काढण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. छोट्या स्पीकरला मोठा आवाज करण्यासाठी उपयोगी असणारे उपकरण वापरलं तर उपकरण आणि साऊंड सिस्टम जप्त करण्यात येणार आहे.
मध्य भारतातील कमी दाबाच्या क्षेत्राने बाष्प खेचून नेल्याने राज्यातील अनेक भागामध्ये सध्या पावसाने उघडीप दिली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून कोणत्याही भागामध्ये जोरदार पाऊस झालेला नाही. मात्र आजपासून पुन्हा राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालं असून मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 सप्टेंबरला झारखंड राज्यातील जमशेदपूर येथील कार्यक्रमामधून 10 नव्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. महाराष्ट्रामध्ये नागपूर, सिकंदराबाद आणि पुणे हुबळी या एक्सप्रेस सुरू होणार असल्याची माहिती होती. मात्र पुणे हुबळी एक्सप्रेस वंदे भारत एक्सप्रेस संदर्भात बदल करण्यात आलेला आहे. पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेसची ट्रायल रन आता 16 सप्टेंबरला होईल. मुंबई विद्यापीठाच्या 10 नोंदणीकृत पदवीधरांच्या जागांकरता 22 सप्टेंबर 2024 रोजी मतदान पार पडणार आहे. 10 जागांवरील निवडणुकीसाठी एकूण 28 उमेदवार असून या निवडणुकीसाठी एकूण 13,406 मतदार आहेत. मुंबई विद्यापीठ परिक्षेत्रातील एकूण 38 मतदार केंद्रावरती आणि 64 बूथवर ही निवडणूक पार पडणार आहे. विद्यापीठाच्या सिनेटच्या 10 जागांकरता निवडणूक होणार आहे. वाहतूक कोंडीच्या बाबतीत बंगळुरू हे शहर कुख्यात झालेलं आहे. शहरामध्ये अनेक ठिकाणी कायम वाहतूक कोंडी होत असते. मात्र आता शहरामधील वाहतूक व्यवस्थापनामध्ये AI तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. शहरामध्ये प्रमुख चौकावरती AI तंत्रज्ञान आधारित अडॅप्टिव्ह ट्रॅफिक कंट्रोल सिस्टीमवर चालणारे सिग्नल्स बसवण्यात येणार आहेत. वाहतूक कोंडी रोखण्यासाठी जास्तीत जास्त स्वयंचलित सिग्नल यंत्रणेचा वापर करण्याच्या योजनेचा हा भाग आहे. डिसेंबरमध्ये 165 चौकामध्ये पूर्णपणे AI तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा बसवली जाईल.